हाय, हॅलो, नमस्कार मंडळींनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Sujata Palve Kitchenमध्ये. आता थंडी पडली आहे. सकाळी व रात्री खूप थंडी आणि दुपारचे कडक ऊन, यामुळे गरम आणि गार असे वातावरण होते. तर अशा वातावरणात आपल्याला खूप भूक लागते आणि थंडीमध्ये पचनाची क्रिया ही खूप चांगली असते. तर या दिवसात आपण प्रोटीनयुक्त पदार्थांचे सेवन, त्याचबरोबर तेलकट तुपकट असे पदार्थ सेवन करतो. ते आपल्या शरीराला जी ऊर्जा हवी असते ती आपल्याला मिळते. तर अशाच एक प्रोटीनयुक्त प्रोटीनयुक्त पदार्थाचे सेव पदार्थ करणार आहोत. तो चटपटीत तर आहेच, पण प्रोटीनने भरपूर असा हाय प्रोटीन असा पदार्थ आहे. तर आज आपण सोयाबीनपासून पदार्थ करणार आहोत. तर सोयाबीन कबाब आपण रेसिपी करणार आहोत. तर सोयाबीनमध्ये खूप असे प्रोटीन असते. तर चला बघूया त्याचे साहित्य. तर त्यासाठी आपण इथे दोन वाटी आपण किंवा दोन कप हे सोयाबीन घेतलेले आहे. हे भिजवून घेतलेले आहे आणि आपल्याला ते नंतर तळून घ्यायचे आहे. तर ते भिजवलेले सोयाबीन आहे, म्हणजे अर्धा तास आपण सोयाबीन गरम पाण्यामध्ये भिजवून घेतले आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी आपण पोहे हे पण भिजवून घेतलेले आहे. त्याचबरोबर इथे साधारण चार बटाटे आपण घेतलेले आहे, म्हणजे छोटे बटाटे आहे, दोनच घे घ्यायचे असतात, पण इथे ते मोठे असल्यामुळं किंवा छोटे असतात हे, त्याच्यामुळे आपण इथे चार घेतलेले आहे. त्याचबरोबर हिरवी मिरची, अद्रक लसूण पेस्ट, कांदा, पातीचा कांदा आणि कोथिंबीर. त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये टाकण्यासाठी घेणार आहोत हरभरा डाळीचं पीठ, जिरे पावडर, भाजलेली जिरे पावडर आहे ही एक चमचा, धने पावडर एक चमचा, चाट मसाला अर्धा चमचा. इथे तिखट तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. इथे मी एक चमचा आणि पाव चमचा इतकी हळद घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे गरम मसाला, त्यामध्ये आपण टाकण्यासाठी कसुरी मेथी आणि आमचूर पावडर आपण घेतलेली आहे. त्यामध्ये टाकण्यासाठी मीठ आणि तळण्यासाठी तेल. तर आता आपण चालू करूया. तर आपण हे सोयाबीन भिजवून घेतले होते आणि त्यातलं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे. तर आता आपण ते वाटून घेणार आहोत. तर इथे मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण ते टाकून देऊया.
आता हे दरदरं वाटून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने मी दळून घेतलेले आहे. आता त्यामध्ये आपण हे उकडलेले जे बटाटे आहे ते आपण त्याच्यामध्ये किसून घेऊया. आता हे बटाटे मी किसून घेतलेले आहे. त्याचबरोबर आता आपण इथे हे जे पोहे आहे भिजवलेले तर ते पण आपण मॅश करून घेऊया. त्यात आपण टाकूया अद्रक लसूणची एक चमचाभर पेस्ट आपण टाकून द्यायची ही, किंवा क्रश करून सुद्धा तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर कांदा हा बारीक चिरून घेतलेला आहे किंवा याच्यामध्ये सुद्धा तुम्ही वाटू शकता, तर तो मी टाकणार आहे याच्यामध्ये. हिरवी मिरची ही तुमच्या आवडीनुसार घ्यायची आहे. इथे मी दोन हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहे, तर ते आपण क्रश करून सुद्धा घालू शकतो. हा पातीचा कांदा आहे तर तो पण आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. त्याचबरोबर इथे कोथिंबीर ही पण आपण त्याच्यामध्ये टाकून देणार आहोत. आता त्यामध्ये आपण जिरे पावडर ही एक चमचाभर आहे, भाजलेली जिरे आहे, त्याची पावडर केलेली आहे, ते आपण त्याच्यात टाकूया. त्याचबरोबर धने पावडर आहे ती पण आपण त्याच्यामध्ये टाकून देऊया. हा चाट मसाला आहे एक चमचा, तो पण आपण याच्यामध्ये टाकून देऊया. इथे ही लाल मिरची पावडर आहे. आता याच्यामध्ये हिरवी मिरची पण टाकलेली आहे, पण आपल्याला थोडंसं तिखट हवं आहे म्हणून आपण त्याच्यामध्ये लाल मिरची टाकणार आहोत आणि थोडीशी हळद. आता तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकायचं आहे. त्याचबरोबर एक चमचाभर गरम मसाला. आता ही आमचूर पावडर आहे आणि थोडी कसुरी मेथी, तर ती पण आपण त्याच्यामध्ये टाकून देऊया. एकदम चटपटीत असा पदार्थ होणार आहे हा. आता त्याच्यानुसार त्यानंतर आपण त्याच्यामध्ये त्याला आवश्यकता असेल तेवढं मीठ आपण याच्यामध्ये टाकायचं आहे. साधारणतः एक चमचाभर टेस्ट करून पाहायची आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर आवश्यकता वाटत असेल तर त्यानुसार टाकायचे. आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊ आणि त्याच्यामध्ये आपण आता थोडंसं हे डाळीचं पीठ आहे, हे बाइंडिंगसाठी आहे, तर ते पण आपण त्याच्यामध्ये टाकून देऊया. हे चार चम चार चमचे आहे, जशी आवश्यकता असेल त्या पद्धतीने आपण त्याच्यामध्ये टाकूया. आता आपण याच्याने आपण मोजून घेऊया. साधारणतः दोन चमचे आपण आधी पीठ टाकून देऊया.
कारण आपण त्याच्यामध्ये पोहे पण टाकलेले आहे आणि बटाटा पण टाकलेला आहे, तर ते बाइंडिंगसाठीच आपण टाकलेलं आहे. तर ते फुटू नये म्हणून आपण हे पीठ टाकणार आहोत. हे पहा, हे अशा पद्धतीने झालेलं आहे. त्यात आपण पाणी काहीही टाकलेलं नव्हतं, त्याच्यामुळे आता हे मस्तपैकी असं छानपैकी हे पीठ झालेलं आहे. तर आता आपण याला कोणताही शेप देऊ शकतो, चौकोनी, गोल, लंब किंवा शीख कबाब जे असतात ते त्या पद्धतीने पण आपण ते करू शकतो. तर आता मी त्याच्यासाठी कटर घेतलेला आहे, तर हे कटरच्या साहाय्याने आपण करणार आहोत. तर हे दीड आकाराचं कटर आहे, या याच्यामध्ये आपण ते करणार आहोत. तर आपण काय करूया, असं घ्यायचं आणि याच्यामध्ये ते फिलिंग भरायचं. हे पहा, अशा पद्धतीने आपण ते भरायचं आणि अलगद हाताने ते काढून घ्यायचं अशा पद्धतीने. तर आता आपण सगळे करून घेऊया आणि दुसरा प्रकार मी दाखवते. तर हे फलाफल क कटर आहे, म्हणजे आपण हे असं ओढायचं, त्याच्यामध्ये फिलिंग भरायची आणि ते नंतर काढून घ्यायचं. आता हे छोटे होतात म्हणून मी ते केले नाही, तर आता ते पण दाखवते तुम्हाला. छोट्या पार्टीसाठी किंवा काही जर फंक्शन असेल तर त्यासाठी आपल्याला हे करण्यासाठी खूप छान असतात, छान आहे हे. बस हे असं काढून घ्यायचं, वरती ओढून घ्यायची ती आणि हे पण अशा पद्धतीने आपण ते करू शकतो. तर आता मी हे सगळे करून घेते. आता आपण कढई ठेवली आहे आणि कढई आपण तापायला ठेवू आणि तेल गरम करून घेऊया. गॅस लावून घेऊया. त्यामध्ये आपण हे शॅलो फ्राय पण करू शकतो किंवा आपण ते बेक पण करू शकतो एअर फ्रायरमध्ये. पण आता मी तळूनच घेणार आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण त्याला रव्यामध्ये घोळून घेऊ. आता हा झिरो नंबरचा रवा आहे, तर आपण ते घोळून घेऊ आणि फ्राय करून घेऊ. आता हे आपण थोडे खालीवर करून घेऊया.
अशा प्रकारे आपले सोयाबीन कबाब तयार झालेले आहेत. खूप मस्त आणि हाय रिच प्रोटीनची ही रेसिपी आहे. तर तुम्हाला जर आवडली असेल तर एक नक नक्की लाईक करा, त्याचबरोबर सबस्क्राईब आणि बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ हे तुम्हाला येतील. धन्यवाद.